S N J Gurugyan comedy videos. जे आम्ही video करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. video काही काल्पनिक असतात. एक comedy शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि video आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम video आपल्या मोबाईलवर मिळेल.
अय्यो मला म्हणते की व गंगव्वा, रात सरी जाते बघ माझा दिवा, विजता विजत नाही बघ कव्वा, लग्न करून घे म्हणती माझी अव्वा, कुणाची तरी भेट घाल र देवा.
यावा यावा, नाव काय आहे तुमचं?
अय्यो कशाला पाहिजे म्हणते र माझं नाव.
वैत लिवायला डॉक्टरकडे नंबर लावायला नको का?
अय्यो मला म्हणती खानावळवाली गंगव्वा, रात सरी जाते बघ दिवा.
काय रासारी जळतोय तुमचा दिवा? सांगा, विजवायला येऊ का वा? गरम करतो बघा तुमचा तवा.
अय्यो ह्याच्या तोंडाला काडी लावा, कोण असते रे तू?
मला म्हणत्यात पांडू कंपाऊंडर.
अय्यो पांडू कंप वांडर.
अव वांडर नाही, कंपाऊंडर.
हे बघा डॉक्टरांची मेवणी माझ्या अक्काला दिले महाराष्ट्रात, मी राहिले कर्नाटकात, डॉक्टरांना भेटाय आले रात रात. पांडू तू या उरावर.
काय मी आणि उरावर मरशील मरशील.
अय्यो आमच्या कानडीमध्ये गावाला म्हणते की रव उर. बर तर डॉक्टर असत का आता?
आत नाहीत नाहीत घरात, त्यांच्या बायकोची तब्येत नाही बरी.
वय रे माझ्या अक्काला मारला लकवा, म्हणून बघ आली ही डॉक्टरच्या सेवेला गंगावा. डॉक्टरला करते बघ माझा नवरा.
आवरा आवरा तुमच्या भावना आवरा. तुम्ही खानावळी गंगवा, गरम असते सदा तुमचा तवा, पण चालणार नाही डॉक्टरांचा दवा. आमच्यासारखाच हवा जवायला तुमचा दिवा.
काय?
अहो घरगुती इलाज म्हणतोय.
वा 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 वा. अरे पांडू तू दिसत केवढं, तुझा असत केवढं.
चॅलेंज, ह्या पांडूला चॅलेंज. समजा इथं एक भरलेला ट्रक आहे आणि तो बंद पडला, ही समधी मंडळी जर उचलू शकतील काय त्याला? त्याला उचलायला काय लागते माहित आहे काय? जॅक. आणि तो जॅक केवढा असतोय? एवढा उचलतोय का नाही? तो जॅक आहे मी.
नाही तर काय अय्यो ज्याक.
कोण गंगव्वा? आज इकडे कसं काय येणं केलं?
अय्यो विचारते बघ कसं येणं केलं. लोक डॉक्टरकडे काय येते.
अगं तब्येत बरी नसेल तर येतात, तुला काय झालंय म्हणायचं?
अय्यो डॉक्टर कसं सांगू तुम्हाला.
अगं तोंडानं सांग काय होतंय तुला?
अय्यो डॉक्टर मला झोप येत नाही बघा अलीकडं.
मग पलीकडे जाऊन झोप, म्हणजे निवांत झोप लागेल तुला.
अय्यो तुम्ही किती करता की व.
काय
अहो जोक म्हणते मी.
जोक करायला मी काय तमाशातला ऍक्टर नाही, डॉक्टर आहे डॉक्टर.
अय्यो तुम्ही लगेच धरता की व.
काय
राग म्हणते मी.
हे बघ, प्रश्न रागाचा नाही आहे, तुला काय होते ते सांग अगोदर.
अय्यो दिवस कसं तरी जातो की व कामात. खायला येते बघा रात. अंगाची होते लाली लाली. या कुशीवरून त्या कुशीवर तळमळते. मग येते बघा की तुमची आठवण.
म्हणजे याचा अर्थ की तुझी झोप पूर्ण होत नाही म्हणून हे असं होतंय. हां
अय्यो मग त्यावर करा किंवा तुम्ही इलाज.
ठीक आहे, मी तुला एक तात्पुरती झोपेची गोळी देतो, खा आणि निवांत झोप.
अय्यो एका गोळीनं काय व होतंय, द्या की इंजेक्शन झाडून.
अगं तसं मला तुला इंजेक्शन देता येणार नाही.
अय्यो डॉक्टर मला इंजेक्शन दिल्यावर तुमची सुई मोडते का व? राहते तिथंच.
अगं सुई मोडत नाही ग, पण माझं औषध वाया जातंय त्याचं काय?
अय्यो घ्या की पैसा औषधाचं, पण द्या की इंजेक्शन झाडून.
अजिबात देणार नाही, नाही म्हणजे नाही.
अहो गंगव्वा, डॉक्टर नाही म्हणतात ना इंजेक्शन, मी देतो की इंजेक्शन.
अय्यो मल्ल्यान मारीच्या तुला काय जमतय र?
काय जमते काय जमते, एक इंजेक्शन राहिलंच पाहिजे.
अय्यो काय र?
अहो तुमचं दुःख नव
अय्यो सुमकुंड मंगन मारी पांडू कुचका दांडू.
का दांडू का असतोय? काळा कुळकुळीत बाबळीचा आहे, अशी चिन्नी उलवतो, चिन्नी जाईल डोंगरावर, दांडू राहील गदीत. त्याला म्हणतात विट्टी दांडू. हाय स्पेशालिस्ट पांडू. चल आपण दोघं मिळून संसार मांडू. प्रेम माझं सांडू.
अय्यो तुझा प्रेम घाल की रे चुरीत. अय्यो डॉक्टर तुम्ही करता का नाही इंजेक्शन?
अजिबात करणार नाही म्हणजे नाही.
अय्यो.